बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. श्रोते हो, गेले काही दिवस आपण जीवात्मा जगताचे नियम आणि मृत्यूपश्चात जीवन ही शृंखला बघत आहोत. त्याचाच भाग तीन आपण बघणार आहोत. आपल्या सर्वांच्या मनामध्ये यमदूत, देवदूत आणि चित्रगुप्त ह्या यांच्याबद्दल खूप कुतूहल असते. मृत्यूपश्चात त्यांची नेमकी भूमिका कोणती याबद्दल अनेक संदर्भ आपल्याला सापडतात. चला तर मग आज जाणून घेऊयात बापूजींच्या शब्दांमध्ये या तिघांचे नक्की कार्य काय असते ते. बापूजी म्हणतात, परमशांती. मृत्यूपश्चात आत्मा स्वतंत्र आहे. सुरुवातीला वरती यमराज असायचा. यमराजाचे यमदूत आधी त्याला पकडून उचलून नेत असत आणि मग चित्रगुप्ताच्या वहीमध्ये त्याचा हिशोब असायचा आणि त्यानुसार त्याला नवीन जन्म किंवा नरक अशामध्ये टाकले जायचे. पंचावन्न कोटी नरक होते, त्यामुळे पंचावन्न कोटी नरकात रौरव नरकही असायचे. पहिल्या परार्धात पुष्कळ हिशोब ठेवला जायचा. आता पन्नास शंभर वर्षापर्यंत थोडाफार हिशोब होता, पण एकशे एक वर्षांपासून असा एकही यमदूत आणि देवदूत आत्म्याला नेण्यासाठी येत नाही. कारण सूक्ष्म जगामध्ये जे यमदूत आणि देवदूत हे सर्वात महत्त्वाचे देवदेवता होते त्यांचे माणूस झाले आहेत. कारण हे जे यमदूत आणि देवदेवता होते त्यांची बहुतेक अधोगती झाली आहे आणि त्यांच्या आत्म्यामध्ये आता शक्ती नाही. इतर सोलर सिस्टीममधून, गॅलेक्सीमधून, युनिव्हर्समधून, ग्रेट युनिव्हर्समधून, ग्रेट ग्रेट युनिव्हर्समधून आत्मे या ब्रह्मांडामध्ये येत आहेत. त्यामुळे आपले ब्रह्मांड त्या सूक्ष्म जगतामधील आत्म्यांनी पूर्णपणे भरले गेले आहे. पृथ्वीवरील सात जगताच्याही वर आत्म्यांनी पूर्णपणे भरलेले आहे. ब्रह्मापुरी, विष्णुपुरी हे सर्व दूरदूरवरून आलेल्या आत्म्यांनी भरले आहे. त्यामुळे ग्रेट लाईफ आफ्टर डेथ किंवा बेटर लाईफ आफ्टर डेथ ज्ञानानुसार असू शकते. आत्म्याला म्हणजे असंख्य आत्मे आहेत. आत्म्यांच्या अनेक वेगवेगळ्या क्वालिटी आहेत. मानवी आत्म्यातही अनेक वेगवेगळ्या क्वालिटीचे आत्मे आहेत. म्हणून आत्म्याचे अंतमतीसो गती होत असते. आत्म्याची विचारसरणी जर एखाद्या प्राण्याची असेल तर तो चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये जातो. अंतमतीसो गती. कुत्रा मांजरीमध्येही त्याचा पुनर्जन्म होऊ शकतो. कुत्र्यामध्ये जास्त आसक्ती असेल तर तो कुत्रा बनेल. मांजरामध्ये खूप आसक्ती असेल तर तो मांजर बनेल. ज्याच्यात आसक्ती त्यानुसार त्याचे रूप बदलेल आणि पुनर्जन्म त्या स्वरूपामध्ये होईल. त्यामुळे आत्म्यांनाही खूप इच्छा असतात.
आणि हाच आत्म्यांचा कायदा आहे. आत्म्याला खूप मोह म्हणजे खूप इच्छा होत असते, तर आसक्तीची कारणे इतर जन्मांमध्ये रूपांतरित होतात. त्यामुळे ज्ञानी आत्मा बेटर लाईफ जगतो. Better life after death, greater light life after death ज्ञानी आत्म्याचे असे असते. वरील लोकात गेला तरी अगदी हळूहळू वरच्या जगामध्ये तो जाऊ शकतो आणि मग नंतर वरील सूक्ष्मवतनातील सद आत्म्यांची मदत त्याला होते आणि मग हळूहळू वर जाण्याचा मार्ग मोकळा होतो आणि तो खूप वरही जाऊ शकतो. आत्मा खूप पुरुषार्थ करतो. माझे आत्मा या विषयावर बरेच व्हिडिओ आहेत, ते आपण जरूर पाहावेत. मृत्यूपश्चात आत्मा जर बेहदचे आत्मे असतील तर त्यांना बेहदचे ज्ञान असेल आणि त्याला वरील ब्रह्मांडाचेही ज्ञान असेल. Galaxy, universe, great universe, great great universe, multiverse किंवा मल्टिवर्सच्याही पलीकडचे हे सर्व ज्ञान त्याला असेल. त्यामुळे बेहदचे आत्मे हे हवं तर वर जाऊ शकतात. त्यांना माहीत आहे की त्यांना पृथ्वीवर राहायचे नाही, त्यांना उच्च लोकांमध्ये जायचे आहे. त्यामुळे जेव्हा आत्म्यामध्ये वर जाण्याची तीव्र इच्छा असते, आत्म्याला तीव्र इच्छा असते, खूप खूप तीव्र इच्छा असते, तेव्हाच ते हळूहळू वरच्या जगा जगतामध्ये जाऊ शकतात आणि वरच्या जगतामध्ये मुक्त होतात, अगदी स्वतंत्र होतात. वरील जगतात जाण्यासाठी एखाद्या आत्म्याला तिथे जाण्याची इच्छा असेल तर त्याने खूप पुरुषार्थ केला पाहिजे. त्याने निश्चय केला पाहिजे की त्याला बेहदच्या कलेच्या परमधामामध्ये जायचे आहे. त्यामुळे त्याला वरून हेल्पलाईन मिळते. सूक्ष्म जगतामध्ये अनेक हेल्पलाईन मिळत असतात. वरील जगतात गेले तर तिथेही खूप हेल्पलाईन मिळतात, पण इथे नाही. इथे नकारात्मक आत्म्यांचे क्षेत्र आहे. शंभर किलोमीटर हे अंतर सोडले तर बघा, पहिले दहा किलोमीटर अंतर आत्म्याला पार कर करणे फार अवघड असते. एक म्हणजे पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण आणि सूक्ष्म जगतातील नकारात्मक आत्मे, ते खूप त्रासदायक असतात. पण आत्म्याची इच्छा प्रबळ झाली की तो मोठा पल्ला गाठू शकतो. तो थेट शंभर ते दोनशे किलोमीटर एका सेकंदामध्ये पार करू शकतो. ज्यांना निराकार आत्म्याचे ज्ञान असते त्यांना एक सेकंद लागतो. आत्मा देह सोडल्या सोडल्यानंतर त्याला निराकार रूप धारण करून वर जायचे आहे ह्याचे ज्ञान असेल तेव्हा आत्मा निराकार बिंदू धारण करतो. मग वर जाण्यासाठी खूप स्पीड मिळते. त्यामुळे थेट शंभर ते दोनशे किलोमीटर, पाचशे किलोमीटर वरही त्याला जाता येते. मग वर गेल्यानंतर त्यांना वरती जाण्याचे अजून ज्ञान मिळते. जर बेहदचे आत्मे असेल तर त्यांना याचेही ज्ञान असते की आता त्यांना त्यांचे बेहदचे परमात्मा घेऊन जाण्यासाठी इथे आलेले आहेत.
आणि त्यासाठी ते बेहदच्या परमपित्याचे स्मरण करतील. जर तिला साकारी रूपाला तर त्यांच्या साकारी रूपाला आठवले तर वरील जगतात जे आकारी रूपामधील परमपिता आहेत ते त्याला घ्यायला येतील आणि त्याला विमानामध्ये बसवून देतील. पण कोणीतरी म्हणते की मला विमानात चढायचे नाही, आता वेळ आहे, तर तो इकडे तिकडे फिरत राहील. त्यामुळे आत्मा वरील जगतामध्ये जाऊ शकतो. वरील जगतामध्ये आत्मा मुक्त आहे. वरच्या जगतात त्याला थांबवू कोणीही शकत नाही. त्यामुळे हे आत्मे हळूहळू परमधामात जातात. मग परमधामातून त्याला निराकारी स्टेज धारण केल्यानंतर आत्मा सूक्ष्म जगात खूप उंचावर जातो. मग ते गॅलेक्सीतही जातात. मग त्याच्या आत्म्याला तिथे आणखी एक गट सापडतो, कुठेतरी फिरायला जाणारा. तर आत्म्यांमध्ये वरील गॅलेक्सी, युनिव्हर्स, ग्रेट युनिव्हर्समध्ये कडे जाण्याची अजून शक्ती मिळते. त्यामुळे आत्मा मुळात असलेल्या त्याच्या स्वरूपामध्ये असतो. जर काही ज्ञानी आत्मेही असतील, पण समजा ते ग्रेट ग्रेट युनिव्हर्समधून आलेले असतील, तर मग तो आत्मा पुन्हा तिथपर्यंत जाऊ शकतो. त्या पलीकडे मात्र तो जाऊ शकणार नाही. त्या ग्रेट ग्रेट युनिव्हर्स किंवा ग्रेट युनिव्हर्स किंवा युनिव्हर्स किंवा गॅलेक्सीपर्यंत त्याच्या आत्म्याकडे जाण्याची शक्ती किंवा पॉवर असते. जो आत्मा जिथून आला आहे तिथपर्यंतच जाण्याची त्याची शक्ती असते. आत्म्याची पॉवर, एखाद्या आत्म्याची पॉवर आठ ते दहा कलाच असेल तर तो आत्मा गॅलेक्सीपर्यंतच जाऊ शकतो. या पलीकडे तो जाऊ शकणार नाही. जर त्याला पंधरा ते वीस कलेचा तो आत्मा असेल तर युनिव्हर्सपर्यंत जाऊ शकेल, कारण की युनिव्हर्सची तो निर्मिती आहे. जर गॅलेक्सीची निर्मिती असेल तर गॅलेक्सीपर्यंत जाऊ शकतो. प्रत्येकाचा आत्मा त्याच्या मुळाशी, मूळ मानल्या गेलेल्या निर्मात्यापर्यंतच पोहोचू शकतो. तर जेथे त्याचा निर्माता आहे तेथे तो हळूहळू पोहोचेल, कारण आत्मा ज्याच्यापासून वेगळा होत असतो तर आत्मा त्याच्याजवळ जातो. हा नैसर्गिक नियम आहे. जर तो जाऊ इच्छित असेल, कोणतेही आवरण नसेल, आत्म्याच्या निराकारी अवस्थेतच हे घडू शकते. जर तो आकारी स्वरूपात असेल तर त्या आकारी रूपाची अनेक आवरणे असतात, त्यामुळे आत्मा आपल्या निर्मात्यापर्यंत पोहोचू शकत नाही. जर प्रत्येक आत्म्याला आपल्या निर्मात्यापर्यंत पोहोचायचे असेल तर ही निर्मिती कोणाची आहे, तर त्याला हे जाणून घेण्यासाठी त्याला निराकारी रूप धारण करावेच लागेल. त्याला निर्मितीचे म्हणजे रचनेचे आणि निर्माणकर्त्याचे म्हणजे रचनाकाराचे ज्ञान होईल. त्याचा निर्माणकर्ता जिथपर्यंत असेल तिथपर्यंत तो आत्मा निराकारी स्वरूपामध्ये पोहोचू शकतो. बेहदची परम महाशांती. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बेहदची Paramshanti.
की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।